मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत असलेले मनोज जरांगे पाटील आणि त्यांचा मोर्चा थोड्याच वेळात संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या जन्मगाव आपेगाव इथं पोहोचणार आहे भर पावसात देखील गावकऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उभे राहून या मोर्चाचं स्वागत करणार आहेत आपेगावातून पुढे मुंबईकडे निघालेला हा मोर्चा आता निर्णायक टप्प्यात प्रवेश करत असून मुंबईवरून आरक्षण आणणारच असा विश्वास मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी व्यक्त केला पाऊस आणि हवामानाची प्रतिकूल परिस्थिती असूनही आंदोलनाला मिळणारा नागरिकांचा प्रतिसाद यावरून आगामी टप्प्यातील मोर्चाला अधिक वेग मिळणार असल्याचं चित्र आहे आपण सध्या पैठण तालुक्यातील आपेगाव या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला होता आणि याच ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील अवघ्या काही वेळात दाखल होणार आहे या ठिकाण अहिल्यानगर जिल्ह्यात ते दाखल होणार आहेत आपण जर बघितलं तर या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि अशा पावसात देखील मनोज जरंगींचं स्वागत करण्यासाठी नागरिक एकदम उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रस्त्यावर उभे राहिलेले आहेत खरं तर आपेगाव हे ज्ञानेश्वर माऊलींचं जन्मस्थान मानलं जातं आणि याच ठिकाणून अवघ्या काही वेळामध्ये मनोज जरांगे पाटील जाणार आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी आणि कार्यकर्ते असतील समाज असतील मनोज जरांगांच्या स्वागतासाठी रस्त्यावर उतरलेला आहे त्यांच्या उपोषणास कोर्टाने मनाई केलेली आहे तरी मुंबईकडे निघाल्यात कसं बघता काय सांगा आमच्या अक्काचा आम्ही मिळवणार ती मनाई करो हा नगर करो आपले प्रयत्न चालू राहणार आणि याला यश आम्ही मिळवणार मराठा समाज हा पूर्ण आहे आणि मनोज दादा सांगितलं तसा दा इशारा मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार आम्ही माग गर्दीला आम्ही काहीच नाही मिळणार पावसात पाण्यात राहून तिथे मुंबईत उभा राहणार आणि आरक्षण घेऊनच येणार अवघ्या काही वेळातच मनोज जरांगे हे ज्ञानेश्वर माऊलींच्या आपेगाव या ठिकाणाहून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे आणि त्या ठिकाणाहून जुन्नर मार्गे मनोज जरांगे पाटील हे त्यांचं पुढचं मार्ग ग्रमण करणार आहेत निखिल सह उमेर सय्यद उडारी न्यूज पैठण संभाजीनगर